नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार. स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 31 ऑगस्ट 2025, दुपारचे वाजले आहे 2:45 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत तेथील Tomato मार्केटमध्ये दररोजच्याप्रमाणे टोमॅटोचे live बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज अडीच लाईन झालेले आहे, 2:45 वाजलेले. आजच्या बाजारभावामध्ये थोडासा सुधार जाणवलेला आहे आपल्याला. बांगलाची मार्केट सरासरी 500, 511, 521पर्यंत आहे व तसंच लोकलचा जर विचार केला तर 4.5 ते 5पर्यंतची मार्केट आहे. मित्रांनो, आज 108ला बऱ्यापैकी भाव भेटतोय आणि आर्यमान पण रेंज धरून चाललेला आहे. मित्रांनो, अडीच लाईन लागलेले आहे, 2:45 वाजलेले. बघूया आजचे डिटेल बाजारभाव व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला डिटेल बाजारभावाचा अंदाज येत जाईल. मित्रांनो, व्हिडिओमध्ये 2048, 108, आर्यमान या सर्व व्हरायट्यांचे बाजारभाव सांगितलेले आपण. चला, आजचे live बाजारभाव जाणून घेऊ 20 किलोसाठीचे पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटोचे. काय मागितलं का काही?
350, 360.
350, 360. आर्यमान आहे ना? कितवा कुठं आहे?
शेवट म्हणा.
शेवट आहे का? बर, कुठले आहे शेतकरी?
भाडाना.
बाडाणे, रायपूर बाडाणे. ओके. 451.
कट किती होती विचारून घे पहिले इकडे.
का 10?
मग 61 करून द्या ना, 10 कमी होतील.
451 लिहिली. 10 इटून सांगितले कमी होते.
10 कमी होतील ना इथंच.
मग 10 कमी होतील ना, ते वाढून द्या.
40 रुपये लागल जा.
10 कमी होतील ते वाढून दिले.
रोख पेमेंट आहे 4 दिवसांनी आडती मध्ये.
कोणती आडत?
रोख पेमेंट 4 दिवस.
अमर, 4 दिवस.
बोला शेठ.
नाही ना, असं कसं?
431.
10 वाढवा तुम्ही. 10 वाढवा.
तुमचं तुमच्या खुशी.
10 वाढवा तुम्ही. 10 वाढवा, लगेच ओढितो.
तुम्ही असं दिलं तरी खुशी व्हाल ना. बरं का?
10 वाढवा संतोष भाऊ.
हा?
10 वाढवा तुम्ही. लगेच निघू.
बरोबर. नाही नाही, लगेच नाही, लगेच जा तुम्ही, काय अडचण नाही.
लगेच निघू. टांगे आम्हाला लगेच टांगे पाहिजे.
नाही नाही, काय होतं?
आज टांगे.
नाही नाही, वाढून काय तिथं तुम्हाला माहिती ना.
माहिती मला, म्हणून तर म्हटलं 10 द्या वाढून जाऊ दे.
कमी नाही झाली पाहिजे तिकडे जाऊन, नाही तर काय
ते काहीच नाही, ते स्वतः राहणार, ते एक तासाने बोलून घ्यावं लागतील पावती बनवायला.
435. बर.
ठीक आहे, जाऊ दे.
435 का?
400.
ओके. लोकल कुठली मंडी शेठ?
हे दिल्ली आहे.
दिल्ली का?
मॉलचं काम आहे.
मॉलचं काम ना? बर, दिल्ली मॉलसाठी 435.
पुढे त्यांना दिले फक्त 2 दिवस.
हो का? बर.
आणि कधी काय अडचण आली असेल तर ते
फर्मचं काय नाव आहे आपलं गाळ्याचं?
कलाप्रकाश फार्मा प्रोड्युसर कंपनी आहे.
नाही नाही.
FAB.
FAB, okay.
तिथे जाऊन 5 रुपये कमी होती नाही.
ओके. बाबा, काय भाव दिले मग?
275.
275. बरं, जो पुढचाच माल आहे, जुना आहे माल, मीडियम आहे. ओके, यांनी घेतला का? ओके. काय लावले शेठ?
काय लावले? 500. 500 501. अरे म्हणे ना हो? कुठला माल? धारणगाव. बर, 501. कुठली मंडी शेट?
लोकल.
लोकल. कुठली? कुठं? कुठली मंडी? गुवाहाटी. बर, 501 रुपये. अरे मान काय मागितले ते?
471ची मिळाली.
471ची. 108चा माल आहे ना?
नाही नाही.
अरे माने का? बर.
471, 481 लोकल तेच मागितलंय.
बर बर.
तेच मागितलंय.
काय अपेक्षा मग?
500 लावा लगेच निघतो.
लोकल का एक्सपोर्ट द्यायचं? लोकल. नाही नाही, भरेल तर चांगला माल आहे तुमचा, पण एक्सपोर्टला खाली करायचा का लोकलला?
आता थोडा टाइम थांबलोय, अजून एक्सपोर्ट वाले उतरेल नाही ना.
बरं बरं.
एक्सपोर्ट वाले जरी आपल्या नशिबात 10-20 कमी जास्त जे होईल ते होईल.
बरोबर. कुठला माल आहे आपला?
राजापूर.
राजापूर. ओके.
आंबू.
काय लावले हो? 2048. किती लावले?
आपकी कसम, मेरी कसम, इसके ऊपर बाजार जाना है तो मेरे भाई नहीं जाना, अपना फिर भी प्यार है.
2048 आहे ना? 2048.
चाय पीने चले, खाना खाने चले और कहीं चलना वहाँ चलने को तैयार हूँ.
441 लावले.
टमाटर अपना ऐसे करवाए.
बाकी
काय लावले?
440 बस.
440, 441 VFC. Okay. 2048 ना?
नहीं.
108चा आहे का? 2048 नाही का आज? उद्या. बर, ओके. मग 441 नाही जायचं की नाही?
नहीं नहीं नहीं, बाजार ही नहीं. ये 13 लिखा है मैंने कसम
यहाँ 10 बढ़वाएगा, वहाँ 30 कटवाएगा, फिर क्या फायदा?
वो लोगों वाला कटकट वाला मेरे गाले में काम कटबट कुछ नहीं है. माल 19-20 निकलेगा, 10-5 की कसम नहीं 10-5 की कसम नहीं है, बाकी का मेरे गाले 50 वाला काम
जाओ जाओ, खाली करो.
कम नहीं करेगा मैं.
50 वाला काम नहीं है मेरे को, जा.
कम नहीं करेगा.
हमें मालूम है तू कम नहीं करता, इस हिसाब से पट्टी बनाई है तेरी.
हाँ. मैंने आदमी ऐसा रखा है शरीफ गाले पे जो ज्यादा मगजमारी करता ही नहीं.
नहीं ना,
जा.
बैठ जा.
441.
चंद्रमुखी, तू भी जाएगा, हम भी सुखी और तू भी सुखी.
लगाओ ना ऊपर को भाई जी.
ड्राइवर उधर है.
किती लावले? किती लावले? 451. अरे माने ना?
अरे
कुठला माल आहे हो आपला?
जळगाव पुरणगाव.
सेट कॅरेट किती?
जळगाव.
97 कॅरेट.
कितवा खोडा आहे हो? बर, 451. बोनी का आजची?
दोन्ही पहिली.
ओके. श्री गणेश.
कुठे गाड?
451 MRS.
चला बसा, चल जाय भाऊ.
किती झाली आहे?
काय लावले? नमस्कार नमस्कार. काय लावले यांनी?
काय आता ते 350 म्हणून राहिले.
350. कोणता आहे मला?
मागितलं त्यांनी.
कोणता आहे अरे माने का? बरं, किती कुडा हो?
हा आता 11-12 रुपये.
किती झाली आहे?
11-12, बरोबर आहे.
65 झाली.
माल बारीक पडला थोडा.
काय आमचं गुजरात पलटी काका निश्चित काय करते बांगलादेश माहिती का तुम्हाला?
काय लावलं सेट? 450, 451.
451.
गुजरात पलटी का?
गुजरात पलटी बाबा, पळत जायचं आणि पळत यायचं हा बाबा.
बर, <laughs> बरोबर आहे.
रस्त्याला स्पीड स्पीड ब्रेकर नाही
451. अरे माने ना हो?
हो, अरे
एकदा टाप टाकला, डायरेक्ट टाप नाही तिकडे बनवतात.
कुठला माल आहे हो? पाचोरेवानी. कितवा कुडा आहे आपला?
पाचवा पुढं.
पाचवा कुडा. कसे प्लॉट तिकडं?
प्लॉट चांगलं.
चांगले. बर, <laughs> नाही नाही, बरोबर आहे,
बाबाकडे पाहून पहा ना बाबा, तेच काय आहे, त्याच्यामुळे प्लॉट एक नंबर आहे ना. हा मग जाऊ दे,
आहेच ना, काल नाही होत.
बरोबर.
फडका लावा लगेच कडी नाही, लगेच कडी लावा, नाही तर मग काय तुम्हाला 420 द्यायला लागते. मी तुमच्याकडे पाहून दिली की नाही इमानदारी?
हो, दत्ताबाद पुढे.
मी ओळखतो ना, हा काय विषय, मी ओळखतो ना त्यांना असं जा जाऊ दे
बाची जाऊया.
450.
लावा.
घेतले का नाही?
मागितले ना.
किती नाव?
431 रुपये.
431. काय अपेक्षा मग?
451 आहे.
451. कुठला माल आहे आपला?
रायपूर बाडा.
रायपूर बाडाला. अरे माने ना?
अरे म्हणा अरे.
बर, कशी प्लॉटची परिस्थिती आता?
हा लेटमधलाच होता, पण बरी आता.
लेट मधला आहे. कितवा कुडा आहे हा?
हा सहावा कुठं आहे.
सहावा कुडा आहे. ओके. आर्यमान काय मागितला का नाही हा? 4.5 ना. बर, 4.5. कितीच्या अपेक्षा?
500 जास्त
500च्या आसपास. एक गाडी गेली ना आपली?
गेली 450.
4.5 ना. बर, 108चा माल होता तो.
108चा माल होता.
बर, काय लावले?
अहो लावलं नाही, चालू आहे गावाला.
108 आहे ना?
108.
कुठला आहे माल?
चिंचखेड.
चिंचखेड. बर, कितवा कुठं आहे हो?
हा, 30 चौदा कुठं.
चौथा कुठं आहे.
हो, आम्ही आलो पाहिजे.
बर, कसा आहे प्लॉट?
प्लॉट छान आहे, काय अडचण नाही.
बर, चालूच हो राहिला.
चालूच होऊ राहिला अजून.
बरं बरं, काय करपा वगैरे?
करपा वगैरे काहीच नाही, एकदम मस्त व्हरायटी,
काय काय?
आम्ही घ्या, आम्हाला घ्या, आम्हाला घ्या तुम्ही.
हो हो, चांगली व्हरायटी ना?
छान व्हरायटी सीझन टाईप.
छान व्हरायटी. आणि लागवड किती फुटावरती आपली?
लागवड ती 5 बाय 2 वरची.
5 बाय 2 वरची का? बरं, सरी मोठी धरलेली तुम्ही.
सरी मोठी धरली.
बरोबर बरोबर. 5 बाय 2, 5 बाय 2 वर लागवड. 108चा माल आहे, सुपर क्वालिटी.
तुमच्याकडे गेलो होतो ना त्या दिवशी, तुमच्या गाड्यावर दिल्लीला हे यांच्याकडेच खाली केलं होतं ना.
काय लावायचं?
550.
हा
550.
मालाच्या हिशोबाने लावा.
नाही, मालाच्या आता माझं काम तुम्हाला माहिती आहे, त्या हिशोबाने मी रेट लावेल तुम्हाला. नाही, माल आहे चांगला आहे तुमचा.
माल तुम्ही पाहून घ्या ना, माल म्हणजे क्वालिटी पाहून लावा त्या हिशोबाने.
मग माल नाही नाही, क्वालिटी पाहून म्हणूनच तर माल पाहतो ना तसं.
हा बोला ना तुम्ही, सांगा.
451 रुपये लावा पलटीचा बाजार.
माल पाहा ना कसं आहे. माल पाहा ना तुम्ही.
मग मालानुसारच लावला मी.
451 असतं तर पहिले 10 मिनिटातच निघून झालं असतं खरं.
नाही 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 नाही, ते झालं. पण मग काय राहतं शेवटी माणसाला शाश्वती काय पाहिजे का आपण इथून जो बाजार हा खास कर हा हा
पहिले चार नाही नाही मला तुम्हाला माहिती आहे माझा माल मागच्या वेळेस तुम्ही खाली केला, काही प्रॉब्लेम असला तर मग तुम्ही समजून घेऊ शकता, मी समजून घेऊ शकतो, असा विषय.
बघा 451 असेल तर लगेच पलटी हा नाही ना.
माल नाही 400 नाही.
अशी पावती पण आहे, पण मग कसं आहे त्याच्यामुळे जायचं नाही.
नाही नाही, हे बघा, पावती असणं आणि खाली,
एक परफेक्ट भाव सांगा.
तुमचं काम कसं आहे? एक्सपोर्टचं काम आहे.
हा, पावती असणं आणि खाली होणं याच्यात फरक आहे ना.
नाही नाही, तुमचं पण काय लोकलचं म्हणजे असं लय लोकल काम नाही ना, एक्सपोर्टचं काम स्क्रॅच करून घेतो.
काम चांगले तुम्ही
हो ना.
त्या दिवशी असं स्क्रॅच आलं का चालणार नाही.
मला पण स्टँडर्ड घेता ना तुम्ही.
नाही नाही, मग ते
मला थोडासा तुम्ही म्हटलं का असं नाही, तिकडे गेल्यावर इकडे काय म्हणते असं चालेल तसं चालेल, तिकडे गेल्यावर असं नाही चालणार तसं नाही,
असं स्क्रॅच
पण मग खाली जरी काय होतं शेवटी ते आमच्यावर घेतो ना आम्ही रिजेक्शन, आम्ही माल घेताना
घेणारा वेगळा दाखवणारा वेगळा, असा विषय
नाही. बरोबर, कमी केलेच नाही
तर इथून घेतो, तर शेवटी तो आमचा सॉर्टिंग रेट
नाही. योग्य योग्य सांगा तुम्ही, ते करून जाऊ आपण.
नाही नाही, 400 किती कॅरेट आहे?
50 कॅरेट.
एक रुपये कमी होणार नाही या हिशोबाने सर.
नाही, एक रुपये, हो, एक रुपया पण नाही ना. नाही नाही, आता दिवशी नाही नाही, ते आता काय होतं, ज्या दिवशी तुमचं समजा एका दिवस माल निघाला तर मला पण थोडंफार करावं लागतं असं.
त्या दिवशी आज म्हटले 10 रुपये कमी केले. अहो हे बोट सारखे नाही निघणारच आहे थोडंफार, बरोबर आहे का नाही? मग असा विषय
तुम्ही तोच लागला.
451 लावली.
नाही हो. ते तर अहो तू शब्दात आणि लिहिण्यात सारखंच झालंय.
नाही ना, मी तेच बोललो ना, मग तेच पाहिजे माणसाचं, शब्दात काय आणि लिहिण्यात काय, एकच पाहिजे माणूस, तेव्हा नाही
नाही नाही,
नाही नाही, तिला 20 कमीच झाले त्या दिवशी.
काय होतं ना.
10 रुपये लागले तर कमी करा, 490 रुपये लिहा.
नाही नाही नाही, त्या दिवशी नाही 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 रेट बघा 400 हा.
मी जास्त काही कमी होणार नाही, जाऊ द्या म्हणा नका.
माल चांगला आहे ना?
मग मालाच्या हिशोबाने आपण मोल मागितला ना.
बरोबर आहे, माल चांगला आहे. काय मागितली लाल? किती मागितली? 300. बर, कितवा कोडा आहे हा? 16वा. अरे माने. बर, शेवट आहे का आज? डायरेक्ट डायरेक्ट पुढच्या वर्षी आता. ओके, शेवटच्या कुड्याला याला आणलं का? ओके.
देखो जी, 400 रुपये।
क्या भाव लिया?
451 रुपये.
451.
हा.
अरे माने ना?
अरे नाही, 108 आहे.
108चा आहे का?
हा, त्यांना म्हणलं 471 लावा तुम्ही. बघा काय शेतकरी करता काय.
बर, का शेट, 471ची अपेक्षा आहे शेतकऱ्याची.
लावा त्यांना म्हणलं काय जरा व्यवस्थित करा.
401 मिली है, 411।
401 मे. ओके. काय लावलं अंबादास भाऊ याचं?
480 रुपये.
480. बर, 480. 108 आहे का? अरे मानो 108 का?
108
दोन्ही आहे. ते 108 आणि ते आर्यमान, दोन्हीचा एकच भाव लावला का? बर, नाही माल चांगला आहे दोन्ही पण.
नाही, त्यांचं कंप्लीट इंजिनिअरिंग त्यांच्या कामाला.
<laughs> कुठला आहे माल? चिंचखेड. बर, हे 108ची लागवड किती वर आहे हो? किती फुटावरती? 1.5 फुटावरती. आणि सरीचे 4.5चा का? बर, कसं आहे करपा वगैरे काय वाटत नाही ना? बर, आर्यमानच्या तुलनेत काय वाटतं, कशी व्हरायटी? सारखीच आहे, काय बदल नाही. बरोबर. वेट कमी का तिला? 108ला वेट कमी थोडं. बर, ओके. 480 न मागितला, काय अपेक्षा मग? 525, 550. बरं, माल चांगला आहे तुमचा, क्लीन.
भाऊ किती हो साहेब? काय लावायचं बोला, द्यायचं बोला, द्यायचंच बोला.
द्यायचंच बोललो आता, काय द्यायचंच बोललो.
511 रुपये लावू. मला द्यायचा माल रिकामा नाही. 501 रुपये एकदम जायचं आणि खाली करायचं.
हो, ते एच वाले तिथे जाऊन डायरेक्ट 10-20 रुपये कमी करून टाकी द्या.
मग 10-20 कमी करते म्हणून 10-20 रुपये जास्तच राहते अगोदर.
त्याच्यामुळे 51 लावा म्हणजे मग 20 कमी झाले.
हा, 10-20 कमी होते ना, 10-20 अगोदरच माल जास्त राहत्या. लोक 500, 470, 480 रुपये मागू राहिले, मी 500 रुपये मागू राहिलो, 11 रुपये मागू राहिलो. का तर 10-20 तिथे कमी होणार आहे ते मलाही माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे.
जास्त होणार आहे तिकडे, जास्त होणार आहे.
70-80 येतील बरोबर.
येऊ का? 90 511 रुपये, 21 रुपये लावू का?
51 लावा,
21 पटकन एकदम
51 लावा.
बोनीचं वक्कल जाऊ दे. 31 रुपये टाका.
531.
चला चल चल.
बर,
चला खाली करा.
खाली नाही करणार तो, बट गाडीत टाकलं तिकडे खाली
531. <laughs> 531 लावले, काय करणार मग? बर,
गेटच्या समोर
अहो ते कमी होते आप्पा.
नका जाऊ. चला आप्पाकडे जा, दुसऱ्याकडे जा मग.
531.
जा आप्पाकडे नाही हो, टाका हो लवकर.
कमी करते तिकडे जाऊन कमी.
कमीचेच पैसे जास्त लावून देतो मी इथं, नाही तर तिकडे
501 मध्ये खाली नाही ना करते ते.
काय अपेक्षा?
जास्त गडबड करण्यात मजा नाही राहत.
अपेक्षा 500ची पण ते लावते ना तिकडे जाऊन करते ना कमी.
कमी होत.
तिकडे 550 लावतील आणि तिकडे जाऊन 450 म्हणाय बसते.
बरोबर आहे, बरोबर. कुठला माल आहे?
वाकी.
वाकी. अरे मान ना, 108 आहे.
नाही नाही, 108.
ओके, 108चा माल आहे. काय हो, का हो सेठ?
तुम्हाला विचारू.
441. बर, 108चा माल आहे.
108, 108.
108, 441.
जाऊ कोण ड्रायव्हर? बसा चला.
ओके, काय मागितले का हो?
400.
451. बर, काय अपेक्षा मग?
511.
511ची. बर,
हाँ भाई,
क्या रेंज सेट आज की?
आज ये बंगला है 500 रुपए.
बांगला 511.
हाँ, लोकल होगी 450, 400 लोकल.
और लोकल आपकी क्या है?
अपना बंगला चालू है.
आपला बांगला चालू है आज.
हाँ, बंगला चालू अपना.
ओके ओके.
1051.
<laughs>
हाँ, तो चुप जा भाई. 1051. अब क्या बात कर रहे हैं? मोबाइल चालू है.
पावती में क्या लगा नहीं वो बोलो ना,
बंगला 90 90, बंगला 90, 1051.
खाली होने का बोलो ना.
नहीं, 511 रुपए, 511 रुपए.
<laughs> 511 ना.
हाँ, बंगला माल.
बर,
मार्केट बढ़ेगी, चांगली होगी मार्केट.
चांगली हो गई, बढिया.
हाँ, ये पागल है सब, ये सब पागल है लोग. चला.
531ची पावती तुमच्याकडे का? <laughs>
हे आता काय दरवेळेस लिहितातच. आम्ही कधी काय म्हणतो, तुम्ही लिहूनच द्या ना.
108चा माल आहे ना?
हा, 108 आहे.
बर, 471.
500 550 काय काय.
300.
काय भाव खाली?
501. दुसरी काय? 531.
लोकल आहे.
गुवाहाटी. घेतला आज?
471 रुपये मागितला.
471. काल किती खाली झाले ते?
काल 471 खाली.
71 नस का? बरं, आजची काय अपेक्षा?
आजची थोडंसं मार्केट अजून काय हालचाल पाहू चालू पाहू राहिलो.
किती ना मागितलं?
471, 501 मागितलंय.
501 ना. बर. अरे माने ना?
खाली होण्याला महत्व. हा.
अरे माने ना?
हा, अरे माने.
ओके.